पुरणपोळी बनवा पाच मिनिटात. खूप सुंदर फॅब्रिकच्या या साड्या आहेत. फुटवेअरचे सुद्धा इथे खूप ऑप्शन्स आहेत. किती सुंदर आहे. पाणी थंड ठेवणारी अशी आपली मातीची भांडी आहेत. नमस्कार मंडळी, शॉपिंगचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आणि शॉपिंगचा डबल धमाका करायला आज मी आली आहे ठाण्यामध्ये. ठाण्याच्या घंटाळी मैदानामध्ये Consumer Trade Fair भरवण्यात आले. कविता नायर आयोजित हे प्रदर्शन जे आहे ते इतकं भारी आहे, त्याच्यामध्ये गृहोपयोगी वस्तू असतील किंवा अगदी फॅशनच्या रिलेटेड प्रत्येक गोष्टी अगदी मस्त तुम्हाला मिळणार आहेत. अंडर वन रूफ मला बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत, कारण दिवाळी सुद्धा काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे सगळ्याची मी एकदम बिनधास्त shopping करते. तुम्हाला पण shopping करायची आहे ना? Let's get started. चला आपण जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात आवडती गोष्ट जी माझी आहे ती म्हणजे टणा, अशा सगळ्या प्रकारचा हा ज्वेलरीचा खजाना माझ्या समोर आलेला आहे, ज्यामध्ये अगदी अशा प्रकारची सध्या अगदी इन ट्रेंड असणारे इंडो वेस्टर्न ज्वेलरी तर आहेतच, पण त्याबरोबर तुम्ही बघू शकतायत अशा अनेक प्रकारची ट्रेडिशनल ज्वेलरी सुद्धा इकडे आहे. या सगळे तुम्ही साडीला लावू शकाल किंवा ब्रॉचेस म्हणून वापरू शकाल, अशी सगळी ज्वेलरी इथे बघायला मिळते. यातल्या एक दोन गोष्टी तरी मला हव्या आहेत. खूप सुंदर या गोष्टी दिसत आहेत. बांगड्यांचे इतके ऑप्शन्स आहेत, ते म्हणजे अगदी नवरात्र असू दे किंवा दिवाळी असू दे, एकदम इन ट्रेंड आहेत. इथे जर तुम्ही बघू शकताय तर वेगवेगळ्या प्रकारचे कॉटन ड्रेसेस आहेत. आणि त्यानंतर मला थोडं पुढे यायचं आहे, पुढे आल्यानंतर सुद्धा अशाच प्रकारचे वेगवेगळे कपडे बघायला मिळत आहेत. अगदी गाऊन असतील किंवा कॉर्ड सेट्स असतील, जे अगदी गरमीमध्ये सुद्धा तुम्ही इझिली कॅरी करू शकाल आणि अगदी ब्रीथेबल असे आहेत. सो हे सुद्धा माझे ऑलवेज फेवरेट मधल्या गोष्टींमध्ये एक आहे. ही गोष्ट जी मला खूप जास्त आवडते ती म्हणजे टणा, काश्मीरी संस्कृतीचं एक उत्तम उदाहरण आपल्याला इथे दिसतंय. काश्मीरवरनं हे दादा आलेले आहेत आणि हा वेगवेगळ्या प्र-, प्रकारच्या पर्सचा हा स्टॉल आहे. तुम्ही हे पाउचेस सुद्धा बघू शकताय, त्याच्यामध्ये तुम्हाला क्रेडिट कार्ड ठेवायचे असतील किंवा अगदी कॉईन ठेवायचे असतील तरी इतके भारी आहेत आणि अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये. अर्थातच ते काश्मीरवरनं आलेत त्याच्यामुळे त्याला साजेशी अशी त्याची प्राइस आहे, पण खूप सुंदर इतकी व्हरायटी त्याच्यामध्ये दिसतेय. काहीतरी नेचरशी कनेक्ट करणाऱ्या गोष्टी हव्या असतील तर नॅचरल असे साबणाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार, इसेन्शियल ऑइल्स असतील किंवा अगदी तुम्हाला अ, थोडासा फ्रेशनर तुम्हाला आसपास हवा असेल, एक फ्रेश एअर हवी असेल तर सेंटेडच्या किंवा फ्रेग्रन्सच्या कॅन्डल्स सुद्धा इथे आहेत. केसाचे प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह करायला सुद्धा इथे अ, वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पूज तुम्ही बघू शकताय. सणवार जवळ आलेले आहेत, दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे फराळाचे पदार्थ हवे असतील ते सुद्धा इकडे आहेत. ॲक्युप्रेशरसाठी सुद्धा जर वेगवेगळ्या तुम्हाला अवयवासाठी वेगवेगळे ऑप्शन्स हवेत, वेगवेगळे टूल्स हवेत, त्याचे सुद्धा इथे ऑप्शन्स तुम्ही बघू शकताय.
हे बघा, सगळ्यात आमचं आता हॉट सेलिंग प्रोडक्ट हे आयकूल आहे डोळ्यांसाठी. जनरली सगळेच जण लॅपटॉप पी सीवर काम करतात ना, तर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि बाहेरून आलात का डोळ्यांना एक दोन मिनिटं लावा. हे ना डोळ्यातली हीट ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे डोळे दुखणं, डोळ्यातून पाणी येणं, डोळ्यांखाली जे ब्लॅक सर्कल येतात, हे बरेचसे त्रास कमी होऊन जातात. कम्प्लिटली ॲलोवेरा जेल आहे.
आता ज्वेलरी आली तर ज्वेलरी ज्यावरती आपण घालतो आणि ज्यावरती ती खूप छान शोभून दिसते ती म्हणजे साड्या, जो माझ्या आयुष्याचा खूप अविभाज्य घटक मला वाटतो. अशा खूप सुंदर फॅब्रिकच्या या साड्या आहेत आणि यावरती मी अगदी फॉर्मल ब्लाऊज घालून कुठल्याही मीटिंगला आणि ऑफिसला इझी टू गो अशामध्ये जाऊ शकते. कसले सुंदर रंग इथे तुम्हाला दिसतात बघा. थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला जे दिसणार आहे ते म्हणजे आपले जे असे कर्ली हेअर्स असतात, या कर्ली हेअर्सला थोडंसं स्टाईल करण्यासाठी आजकाल आपण हीट वापरत नाही, तर थोडेसे एअरब्रशचे अनेक प्रकार असतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे एअरब्रशेस इथे अवेलेबल आहेत आणि त्याच्याने तुम्ही इझिली तुमचे जे केस आहेत ते स्ट्रेट करू शकतात without heat, without damage. Again सुंदर अशा साड्यांचं हे स्टॉल तुम्ही बघू शकतात. आजकाल आता दुर्गापूजा आहे आणि दुर्गापूजेसाठी अशा प्रकारचं कॉम्बिनेशन खूप इन आहे. सो येस, ट्रेंडी ज्वेलरी जर तुम्हाला घ्यायची आहे त्याचं सुद्धा इथे ऑप्शन आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कडे, त्यानंतर नेक पीसेस आहेत. आणि थोडंसं तुम्ही पुढे गेलात तर अगेन इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांचे तर ऑप्शन्स आहेतच, पण खणाचे जे लहान मुलांचे जे फ्रॉक वगैरे असतात त्याचे सुद्धा इथे ऑप्शन्स आहेत. एक आपण नजर इथे टाकूया. पर्कल पोरका असेल किंवा खणाचे तुम्हाला अगदी घर सजवण्यासाठी लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी इथे अवेलेबल आहेत. सणवार म्हटलं की आपण बऱ्याच गोष्टी भरणीत करत असतो, अगदी ठेवत असतो, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, लोणची, मसाले हे जर तुम्हाला पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही इथे इझिली येऊ शकता. आता जसं मी म्हटलं की माझा पूर्ण लुक मी क्रिएट केलेला आहे, साडी बघितली आहे मी, ज्वेलरी बघितली आहे, त्यावरती फुटवेअर पण यायलाच पाहिजे. तर या फुटवेअरचे सुद्धा इथे खूप ऑप्शन्स आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय अनेक प्रकारच्या अशा प्रकारे अगरबत्त्या आहेत आणि त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेग्रन्सेस आहेत. ॲट the same time तुम्ही इथे छोटे छोटे अत्तर सुद्धा बघू शकताय, प्युअर अत्तर आणि फ्रेग्रन्सेस इथे तुम्ही बघताय. साधारण काय प्राइस आहे याची? चाळीस ते शंभर रुपयाच्या बजेटमध्ये तुम्हाला या गोष्टी मिळू शकताय. कुर्ते जर तुम्हाला बघायचे असतील, अगदी तुम्ही मुंबईकर मुलगी असाल आणि दररोज तुम्हाला ट्रेननी ट्रॅव्हल करायचंय तर अशा प्रकारचे शॉर्ट लॉंग कुर्तीज खूप इन फॅशनमध्ये आहेत. आणि आता तुम्ही बघताय नवरात्र आहेत. I know नवरात्राचे काहीच दिवस शिल्लक आहेत, पण तरीसुद्धा तुम्हाला एक लुक शेवटच्या तीन दिवशी क्रिएट करायचा आहे तर अशा प्रकारे ब्लाऊज, जॅकेट्स आणि त्याचबरोबर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नाईट गाऊन आणि नाईटीज ज्या आहेत त्याचे सुद्धा ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की इकडे तुम्ही या. तुम्हाला कुर्तेज हवे असतील खणामध्ये, पैठणी टाईपमध्ये, तर हे सुद्धा इथे ऑप्शन्स आहेत जे इतके भारी दिसत आहेत, जे कलर सुद्धा इतके व्हायब्रंट दिसतात की तुम्ही कुठल्याही फंक्शनला घातलं तर तुम्ही नक्की उठून दिसणार आहात. सगळ्यात क्यूट गोष्ट जी मला इथे अख्ख्या प्रदर्शनातली दिसली आहे ती म्हणजे हे छोटेसे तुम्ही टी शर्ट्स बघा, ज्यावरती वेगवेगळ्या प्रकारची कोट्स लिहिलेली आहे.
न्यू बॉर्नसाठी सुद्धा हे ऑप्शन्स आहेत. मग न्यू बॉर्न असतील किंवा अगदी मोठे माणसं असतील, सगळ्यांसाठी टी शर्ट्स आणि कुर्ती अशा प्रकारे नावं लिहिल्या लिहिल्यामध्ये आणि अशा प्रकारे वेगवेगळे सिम्बॉल्स असलेले आहेत. खादीमध्ये हे पॅटर्न आहे. सो जसं माझ्या मैत्रिणींसाठी, माझ्या सखीसाठी इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, तसे माझ्या सख्यांसाठी सुद्धा इथे ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला टोमणा मारायचा असेल कोणाला तर अशा प्रकारचे तुम्ही टी शर्ट्स घालू शकता आणि तो टोमणा मारू शकता. इथे अगेन वेगवेगळ्या प्रकारचे कॉर्डसेट्स आणि कुर्तीज आहेत जे तुम्ही कुठल्याही फंक्शनला कॅरी करू शकता. घरातल्या घरात आपले बरेचदा धनत्रयोदशी आहे किंवा असे छोटे छोटे काही दिवस आहेत दिवाळीतले की ज्यामध्ये आपण अगदी घरगुती काही पूजा करत असतो, तर त्यासाठी अशा प्रकारचे कुर्ते आणि अशा प्रकारे ज्वेलरी ही अगेन इन आहे आणि ही अगेन तुम्ही कॅरी करू शकता. जर तुम्हाला तुमच्या लहान बाळांसाठी अशा प्रकारे कापड्याचे टॉय हवे असतील त्याचे सुद्धा इथे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. कसले गोड आहेत. तुमची लहान बाळांची तोंडात घालायची जी सवय आहे तर प्लास्टिक बिस्टिक आपण शक्यतो वापरलं की आपल्याला त्रास होतो, टेन्शन येतं, बाळ तोंडात घालेल, पण ह्याचा काही त्रास नाहीये. आणि अशा फॅब्रिकमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हँडबॅग्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे पाउचेस इथे अवेलेबल आहेत जे तुम्ही इझिली कोणालाही गिफ्टही करू शकता. लग्नाचा सीझन आहे, बरेचदा हळदी कुंकू पण असतं आणि लग्नाच्या सीझनला सुद्धा तुम्हाला अनेक बल्कमध्ये गोष्टी द्यायच्या असतात, तर त्याही तुम्ही कॅरी करू शकता. टाडा, बघताय केवढीशी इस्त्री आहे, पण ही जी इस्त्री आहे ना ती इतकी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर फक्त तुमच्या सुटकेसमध्ये हे टाकली, हार्डली काहीशी जागा ती कव्हर करेल, पण अशा प्रकारे तुम्ही इस्त्री तुमच्याबरोबर कॅरी करू शकणार. तशाच तुमच्या लाईफ सेव्हिंग अशा अनेक गोष्टी तुम्ही या शॉपमध्ये बघू शकताय. वेगवेगळ्या प्रकारच्या अगदी गृहोपयोगी वस्तू ज्या आहेत आणि अगदी लाईफ सेवर मी म्हणेन प्रवास करत असू तर तुम्ही अशा अनेक गोष्टी इथे कॅरी करू शकता. ही सगळ्यात नॉस्टॅल्जिया देणारी गोष्ट ती म्हणजे ही चिंचगोळी नेहमीप्रमाणे शाळेची आठवण करून देणारी आहे आणि शाळेची आठवण करून देणाऱ्या अशा अनेक मुखवासाच्या गोष्टी ज्या आहेत, कैरी, चिंच सगळं इथे आहे, खूप टेस्टी. तर ही गोष्ट जी तुम्हा आम्हा सगळ्यांना आवडते, किती सुंदर मंगळसूत्र वाटते आणि फॅब्रिकमध्ये अशा प्रकारे इतकी एलिगंट आणि तरी सुद्धा फेस्टिव्ह लुक देणारी अशी ही ज्वेलरी सेट आहे. आणि इतकंच नाही तर ह्यांच्याकडे कसले वेगवेगळे ऑप्शन्स आहेत तुम्ही इथे बघू शकताय. दिवाळी जवळ येते आणि दिवाळीसाठी बरेचदा आपल्या घरामध्ये एवढी जागा नसते की आपण रांगोळी काढू शकू किंवा आपल्याला इंडोर रांगोळी काढायची असते, तर अशा प्रकारे कटआउट रांगोळी तुम्हाला मिळू शकते. आणि त्याच्या व्यतिरिक्त अनेक फ्रीजचे असे मॅग्नेट्सचे ऑप्शन्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शोपीसेसचे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. कसलं सुंदर आहे. तर मंडळी इथे जे जसं तुम्हाला प्रिंटेड टी शर्ट जर कोणाला गिफ्ट करायचे असतील तर अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खूप भारी वेगवेगळ्या प्रकारे कोट्स लिहिलेले अशा प्रकारचे टी शर्ट्स तुम्ही बघू शकता. काय छान वाटते. आणि या बॅगेमध्ये ठेवण्यासाठी असणारे असे छोटे छोटे पाउचेस ज्याच्यामध्ये मी माझा हँडस्टी ठेवू शकते किंवा माझे छोटे छोटे कॉइन्स ठेवू शकते, काही इयरिंग्स जर मला ट्रॅव्हल करायचे असतील तर तेही कॅरी करू शकते. आणि ही बॅग किती सुंदर आहे. अशा अनेक बॅग्स, अशा अनेक पॅटर्नचे वेगवेगळ्या प्रकारच्या स्लिंग बॅग्स इकडे अवेलेबल आहेत, जे किती सुंदर आहेत. कसली अमेझिंग ही बॅग आहे, इंडो वेस्टर्न सगळ्यावर जाणारी पेस्टल कलर मधली ही बॅग. वाव, फक्त जस्ट अमेझिंग. तुम्ही हे पाकिट सुद्धा बघू शकताय, वॉलेट आहेत आणि किती छान आहेत. आणि ह्याचं मटेरियल लेदरचं असल्यामुळे अगदी टिकाऊ आणि छान तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये ठेवलं तर ह्याची शोभा वाढणार आहे. अशा प्रकारे कॉटनचे जर तुम्हाला काही ऑप्शन ट्राय करायचे असतील तर हे सुद्धा ऑप्शन्स तुम्ही ट्राय करू शकताय. वेगवेगळ्या प्रकारचे लोवर्स आहेत जे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या ड्रेसवरती, प्लेन कुर्तीवरती पेअर करू शकणार आहात. सणवार आले की साफसफाई सगळीकडे आपण करत असतो, विशेषतः दिवाळीमध्ये आपण सगळं घर आपली आई साफसफाईसाठी काढत असते. सो त्याच्यासाठी सुद्धा अनेक इथे ऑप्शन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या मॉप्सचे आणि क्लीनर्सचे. तणा कसला सुंदर आहे ना, कसला छान वाटतो. आणि याचं मटेरियल मंडळी तुम्हाला सांगते असलं सॉफ्ट आहे. इझिली मला जर ऑफिसेसमध्ये दररोज जायचं असेल तर मी हे घालणार, ती बॅग तुम्हाला जी दाखवली ती पेरअप करणार आणि मी मस्त ऑफिसला एकदम कम्फर्टेबली प्रवास करू शकणार. असे अनेक ऑप्शन्स, असे कॉर्डसेट्स असतील, शॉर्ट कुर्तीज असतील, असे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. आणि जस्ट से वाव, किती सुंदर वाटतं. ह्याच्यावरती तुम्ही पिंक किंवा ऑलिव्ह ग्रीनची लेगिन्स पेरअप केली किंवा प्लाझो घातला तरी सुद्धा you are good to go. त्यानंतर अगदी पाणी थंड ठेवणारी अशी आपली मातीची भांडी आहेत, पारंपरिक मातीची भांडी जी नेहमीच आपल्या एक संस्कृतीचा सुद्धा भाग राहिलेली आहेत. आणि आजकाल अनेक जण, अनेक युट्यूबर्स मातीच्या भांड्याकडे वळताना आपल्याला दिसत आहेत. जर इवन आता सणवार संपल्यानंतर आणि दिवाळी संपल्यानंतर लग्नाचा मुहूर्त सुरू होतोय आणि आपण ना रुखवतामध्ये सुद्धा अशा प्रकारे भातुकली ठेवत असतो, ज्या मुलीच्या रुखवतामध्ये. सो तुम्ही रुखवतामध्ये ठेवू शकाल असा सुद्धा एक छोटासा किचन सेट त्यांनी केलेला आहे, छोटीशी चूल आहे. सो अगेन हा पण एक खूप गोड ऑप्शन आहे. एक गोष्ट जी मला इथे आवडते ती म्हणजे इथे खूप वेगवेगळ्या प्रकार आहेत, म्हणजे एक स्टॉलमध्ये सेम गोष्ट तुम्हाला दिसणार नाही. हा दुपट्टा तुम्ही बघू शकता, कुठल्याही ब्लॅक कुर्तीवर किंवा अम्ब्रेला कुर्तीवरती छान वाटेल असा हा दुपट्टा आहे. त्याच्यामध्ये एवढे पॅटर्न आहेत, म्हणजे शक्यतो आपण अशा प्रकारे साडी घेतो आणि त्यानंतर दुपट्टे शिवतो वगैरे, पण किती सुंदर दुपट्टे दिसत आहेत. अगेन हा एक दुपट्टा मी ओपन करून बघतेय. वाव, किती सुंदर आहे दुपट्टा, खूपच छान आहे. एखाद्या ब्लॅक कुर्तीवर किंवा ट्रेडिशनल आउटफिट वरती सुद्धा हा जाणार आहे किंवा अगदी फॉर्मल आउटफिट वरती सुद्धा तुम्ही कॅरी करू शकाल. असा छान आहे. लग्न कार्य आहे आणि तेव्हा आपण खूप बल्कमध्ये ना गिफ्ट करत असतो किंवा अगदी आपल्याला सुद्धा कुठे जायचं असेल आणि काही गोष्टी कॅरी करायच्या असतील तर अशा प्रकारे तुम्ही अनेक गोष्टी कॅरी करू शकता. आणि हे ऑर्गनायझर पण किती सुंदर आहेत, म्हणजे किती छान वाटतंय. त्यावरती पैठणीची प्रिंट आहे आणि आजकाल या सगळ्या गोष्टी, हे सगळे ऑप्शन्स खूप ट्रेंडी आहेत. हे स्लिंग बॅग्स तुम्ही बघू शकताय, ज्याच्यामध्ये इझिली तुम्ही तुमच्या नेसेसरी गोष्टी ठेवून मस्त छान shopping ला जाऊ शकताय. आणि बरंच जागा सुद्धा याच्यामध्ये आहे. आणि या व्यतिरिक्त या लॉंग तुम्ही बॅग्स बघा, वरती सॅक सुद्धा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. किती ऑप्शन्स आहेत आणि सगळे फॅब्रिकमध्ये आहे, कपड्यामध्ये आहे. अगेन लखनवी मध्ये तुम्हाला जर बघायचं असेल तर लखनवी पॅटर्न मध्ये अनेक कुर्तीज आहेत. लखनवी हा एक असा प्रकार आहे की जो कधीच ऑफ ट्रेंड होऊ शकत नाही. आणि हा फक्त रंग तुम्ही बघा, पेस्टल ग्रीन कलर आहे आणि त्याच्यावरती लखनवी प्रिंट आहे, कॉटन मध्ये आहे, एकदम हलकं मटेरियल. आणि ज्यांना खूप डार्क कलर आवडत नाहीत त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट ऑप्शन्स आहेत. खूप जास्त वेगवेगळे डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत. अगेन शोपीसेस आहेत. सगळी लाकडाची जी आपली जुनी खेळणी असतात ना, ती लाकडाची खेळणी आपण इथे बघू शकतो. सावंतवाडीची लाकडी खेळणी आहे तिथे. आजकाल अशा प्रकारचे जे नीम कोंब आहेत ते सुद्धा डॉक्टर पण रेकमेंड करतात तुमच्या रूटसाठी. सो अशा प्रकारे अनेक लाकडाच्या गोष्टी इथे सावंतवाडीवरनं आपल्या ग्राहकांसाठी आलेल्या आहेत, त्यामुळे नक्की इथे व्हिजिट करा. अगेन वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे. वा वा वा, कोल्हापुरी पारंपरिक कोल्हापुरी साज आहे. अशा प्रकारे बीड्सचे सुद्धा ज्वेलरी सेट आहेत. आता कुमारिका पूजन सुद्धा केलं जातं आणि तेव्हा सुद्धा आपण गिफ्ट देतो किंवा अगदी तुमच्या घरामध्ये हळदी कुंकू असेल तेव्हा सुद्धा आपण वाण देतो, तर त्यासाठी किती गोड ऑप्शन्स आहेत. सो थोडक्यात माझा ओव्हरऑल लुक जो आहे तो मी इथे येऊन क्रिएट करू शकते, असं हे संपूर्ण एक्झिबिशन आहे असं मला वाटतं. व्हाईट कलरमध्ये सुद्धा लखनवीचे बघा किती भारी ऑप्शन्स आहेत आणि कलर्स आहेत. शर्ट्स असतील किंवा अशा प्रकारे कुर्ते असतील, असे अनेक ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. प्रिंटेड आहे, प्लेन आहे. अगदी घरगुती काही आपले कार्यक्रम असतात, आपण फार प्रेफर नाही करत जाड अशा प्रकारे किंवा जाड फॅब्रिक असलेले किंवा खूप त्याच्यावरती वर्क असलेले कुर्ते. सो त्यांच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही कॉटनचे कुर्ते कॅरी केले किंवा गुड टू गो आणि व्हेरी कम्फर्टेबल. वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू पाहिजे असतील तेही तुम्हाला इथे मिळणार आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर्स आहेत. ज्वेलरी असू दे किंवा तुमच्या कपडे असू दे, साड्या असू देत, सगळ्याचे ऑर्गनायझर इथे बघू शकतायत. त्या व्यतिरिक्त हे तुम्ही असं ट्रॅव्हल किट पण बघू शकता, ज्यामध्ये तुमची बेसिक ज्वेलरी ठेवून तुम्ही बंद करून बॅगेत टाकून you are good to go. Apart from that हे तुम्ही बघू शकतायत, जे तुम्ही डायनिंग टेबलवरती या मॅट्स ठेवू शकतायत वेगवेगळ्या प्रकारच्या. किती सुंदर आहेत या, म्हणजे जस्ट सगळं बीड्सचं वर्क आहे आणि हेवी पण आहेत, पण खूप सुंदर आहेत. त्याबरोबर पायपुसणी किंवा तुम्हाला पडदे पाहिजे असतील तर त्याचे सुद्धा ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. इथे तुम्हाला काही घरातले ठेवणीतले डबे जे असतील तर त्याला जर तुम्हाला रिप्लेस करायचं असेल तर अशा प्रकारचे खूप छान प्रिंट असणारे वेगवेगळ्या प्रकारचे डबे तुम्ही बघू शकता. इकडे जर तुम्ही नजर टाकली तर इकडे वेगवेगळ्या प्रकारचे अगेन बॅग्स आहेत, कुर्ते आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला इथे युनिक वाटते ती म्हणजे पुरणपोळी बनवा पाच मिनिटात. हा खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि मी स्वतः फूडी आहे, पुरणपोळी लवर आहे आणि ही गोष्टीने माझं जस्ट लक्ष वेधून घेतलेलं आहे. माझ्याबरोबर ताई आहेत, त्यांनी मला असं दाखवलेलं आहे की ही अशी पुरणाची पावडर त्यांनी बनवून ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्ही दूध किंवा पाणी टाकायचं आणि ह्याचा पुरण बनवायचं, तुमच्या पोळीमध्ये टाकायचं आणि याचा आस्वाद घ्यायचा. पुरणपोळी ज्यांना आवडते त्यांच्यासाठी मला असं वाटतं हा दुग्ध शर्करा योग आहे. त्यामुळे तुम्हाला जर पुरणपोळी पटकन बनवून घ्यायची असेल तर नक्की इकडे या. मी जसं तुम्हाला म्हणते, आपलं हेक्टिक स्केड्यूल असतं, आपल्याला आपली फार हेअर केअर वगैरे करता येत नाही, पण इथे ऑप्शन आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या फेस टोनर आणि हेअर ऑइल्सचे. खूप सुंदर पॅकेजिंगमध्ये या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. फेस पॅक सुद्धा त्यांचे आहेत आणि सगळं ऑर्गॅनिक आहे, हर्बल आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळे ऑइल आहेत हे, ज्याच्यामध्ये सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. सो तुम्हाला सुद्धा हेअरफॉल आणि इतर कुठली समस्या असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. सणवार आले, पूजा अर्चा आली आणि मग त्यासाठी एक वातावरणामध्ये पॉझिटिव्हिटी यायची असेल तर अशा प्रकारे आपण घरामध्ये नेहमीच आपल्या संस्कृतीमध्ये आहे ते म्हणजे धूप आहे किंवा अगरबत्ती आहे, अशा प्रकारचे फ्रेग्रन्सेस असतात आणि एक वेगळा आनंद, एक वेगळी मनशांती ते देत असतात. त्याची सुद्धा व्हरायटी इथे आहे, नक्की तुम्ही इथे या. अगेन दिवाळी म्हटलं की तोरण लावणं आलं, तोरण आलं, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची वॉल पीसेस आले, तर त्याचे जर तुम्हाला ऑप्शन्स पाहायचे असतील तर हे ऑप्शन्स बघू शकता. असे तोरणाचे सुद्धा ऑप्शन्स आहेत, चौरंग किंवा पाटाचे ऑप्शन आहेत जे तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवू शकता. सो देवाऱ्यात ठेवल्या जाणाऱ्या देवाच्या मूर्त्या असतील किंवा देवारा सजवायला लागणारे वस्त्र असतील किंवा तोरणं असतील, सगळ्याचे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. हे तुम्ही बघू शकता, गेस what, इतकी सुंदर प्रिंट आहे, पण ही कुठल्याही प्रकारची साडी नाहीये, कुठल्याही प्रकारचा दुपट्टा नाहीये, तर ही चादर आहे जी घेऊन तुम्ही छान झोपी जाऊ शकता. आणि या चादरीच्या अशा अशा प्रकारच्या क्विल्ट्सच्या किंवा गोधड्यांचे अनेक ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. जस्ट आपण एक लक्ष देऊया.
अगेन फराळ आला तर फराळ तुम्हाला बघायचा तर त्याचे ऑप्शन्स आहेत, चिवड्याचे ऑप्शन्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारे कॉलरमध्ये, स्लीवलेसमध्ये तुम्ही जीन्सवरती किंवा प्लाझोवरती, ट्राउझरवरती पेरअप करू शकता. त्याचबरोबर जॉबला जात असताना अशा प्रकारे जर तुम्ही गोष्टी पेरअप केल्यात आणि जॉबला गेला तर तुम्ही सेंटर ऑफ अट्रॅक्शन हे होणारच. तर तुम्हाला जर अशा प्रकारे मी घातलेला आहे तसा ब्लेझर की कम जॅकेट बघायचं असेल तर त्याचे इथे ऑप्शन्स आहेत. And at the same time अशा प्रकारे लॉंग श्रग सुद्धा इकडे आहेत. असे किती प्रिंट्स आणि किती व्हरायटी आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्ही टू इन वन आहे, तुम्ही असाही घालू शकता, असाही घालू शकता. सो अशा प्रकारे तुम्ही हा श्रग जो आहे तो घालू शकता. दुसरी गोष्ट गंमत अशी, हा श्रग तुम्ही काढला की ह्याचा रंग होतो लाल, मग नेक्स्ट टाइम काय करायचं, अशा प्रकारे लाल रंगाचा श्रग घालायचा. सो टू इन वन, एका लुकमध्ये दोन वेगवेगळे लुक तुम्ही अचीव करू शकताय. आणि त्याचे आणि वेगवेगळ्या कुर्तीजचे इथे ऑप्शन्स आहेत. आणि कॉर्ड सेट सुद्धा आजकाल खूप इन आहे, त्यामुळे हे कॉर्ड सेटचे सुद्धा तुम्ही ऑप्शन्स बघा. मंडळी, हे बघितल्यानंतर मला आठवण येते ती म्हणजे शाळेच्या बाहेर एक गाडी यायची आणि त्या गाडीवरती अशा प्रकारचे वेगवेगळे बिस्किट्स आणि वेगवेगळ्या प्रकारची नानकटाई घेऊन लोक असायचे. अगेन नॉस्टॅल्जिक मुवमेंट आहे माझ्यासाठी. I guess सगळ्यांनाच हे बघितल्यानंतर त्यांच्या शाळाची शाळेची आठवण येत असेल. वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स, नानकटाई आणि हे सगळं म्हणजे मला बघूनच आणि सांगता सांगताच तोंडाला पाणी सुटले. सो एक नॉस्टॅल्जिक मुवमेंट तुम्हाला पुन्हा अनुभवायची असेल शाळेतली तर टणा तुम्ही इथे येऊ शकता. छान छान साड्या आहेत, लहान मुलींचे छोटे छोटे फ्रॉक आहेत. कसले गोड हे फ्रॉक तुम्हाला दिसत आहेत. आपल्या अगदी लोकमत सखीचे जशा वेगवेगळ्या वयोगटातल्या सख्या आहेत तशा अगदी आपल्या छोट्या सख्या सुद्धा आहेत. त्यांना सुद्धा नटवायचं असेल आता तर त्यांच्यासाठी सुद्धा असे छान ऑप्शन्स आहेत. आणि एवढंच नाही तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकच्या साड्यांचे ऑप्शन्स तुम्ही बघू शकता. यंदाच्या दिवाळ सणाला माझ्या आईसाठी नक्कीच मला अशा प्रकारे भरगच्च साडी घ्यायला आवडेल, कारण तिला नेहमीच अशा प्रकारच्या साड्या आवडत असतात. आणि विशेष म्हणजे मंडळी, अशा साड्यांची एक स्पेशालिटी आहे. ही साडी माझ्या वयातल्या एखाद्या मुलीने घातली, माझ्या आईच्या वया वयोगटातल्या कोणी घातली किंवा अगदी आजीच्या वयोगटातल्या कोणीही घातली तरी सुद्धा सुंदर दिसणारी अशी ही साडी आहे. वाव, जस्ट अमेझिंग. तुम्ही बघू शकता जसे ऑक्सिडाईज आहे तसंच अशा प्रकारे हे ज्वेलरीज खूप लोक प्रेफर करतायत. आणि किती ऑप्शन्स आहेत, म्हणजे प्रत्येक ड्रेसवर येऊन तुम्ही छान एखादी ज्वेलरी प्रेफर करू शकाल, घेऊ शकाल अशी ही ज्वेलरी आहे. आजकाल हे इयरकफ खूप ट्रेंडी आहेत, हे इयरकफचे सुद्धा यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. सो ट्रेडिशनल असू दे किंवा अगदी वेस्टर्न ज्वेलरी असेल त्याचे सुद्धा ऑप्शन्स आहेत. लहान मुलींसाठी सुद्धा असे अनेक ऑप्शन्स आहेत अंगठ्यांचे. किती छान आणि किती गोड दिसत आहेत. सो इथे तुम्हाला प्युअर खादीमध्ये कुर्ते पाहिजे असतील किंवा लोअर्स पाहिजे असतील तर असे ऑप्शन्स आपण इथे बघू शकतोय. याच्यावरती प्लेन कुर्ते तुम्ही वेअर करू शकता, फ्री साईजमध्ये आहे. सो ज्यांना फार सिल्क किंवा इतर प्रकारचे जे फॅब्रिक्स असतात जे पायाला घासतात, स्किनला त्रास होतो, सो त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट ऑप्शन आहे की इथे येऊन तुम्ही खादी किंवा कॉटनमध्ये खूप छान कुर्तीज घेऊ शकता किंवा लोअर घेऊ शकता. अगदी थ्री फिफ्टी टू थाउजंडच्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी मिळणार आहेत इथे. इथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे क्विल्ट आणि ह्याचे ऑप्शन्स आहेत. क्विल्ट आणि हे मॅट तुम्ही बघताय, ह्याचे ऑप्शन्स आहेत जे तुम्ही घरामध्ये अंथरू शकता किंवा देवासमोर जर तुम्हाला आसन ठेवायचं असेल किंवा पंगत असते, पंगतीसाठी जर तुम्हाला अशा प्रकारे बसायला मॅट हवी असेल तर त्याचे सुद्धा इथे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. कविता नायर आयोजित हे संपूर्ण प्रदर्शन आहे आणि त्यासाठी आज आपल्याबरोबर खुद्द कविता नायर आहेत. मॅम, लोकमत सखीमध्ये तुमचं स्वागत.
हॅलो, नमस्ते.
तर मॅम, अर्थातच मी आज हा सगळा माहोल बघते, खूप मस्त माहोल आहे, लोकांचा खूप प्रतिसाद आहे, कसं वाटतं तुम्हाला?
मला बरं याच्यासाठी वाटतंय कारण भरपूर पाऊस आहे खरं तर.
खरं
म्हणजे आम्ही टेन्शनमध्ये असताना आम्हाला सुखद धक्का मिळतो की लोकं शॉपिंगसाठी येत आहेत आणि आजचा तिसरा दिवस आहे आणि पहिल्या दिवसापासून रिस्पॉन्स चांगला आहे. भरपूर स्टॉल्स आहेत.
येस, जसं आम्ही सुद्धा बघितलं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि आता अर्थातच नवरात्र सुरू आहे, दिवाळी अगदीच काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, म्हणजे हा सणांचा डबल धमाका आहे आणि इथे येऊन या डबल धमाक्यामध्ये चार चांद तुम्ही लावू शकताय shopping करून.
हो. जवळ आली आहे.
काय वाटतंय, काय सांगाल तुम्ही कन्झ्युमर्सला?
मी क- इथल्या कन्झ्युमर्सना आणि ठाण्यातल्या ग्राहकांना सांगेन की सगळ्यांनी इकडे भेट द्या. वेगवेगळ्या राज्यातून बरेच स्टॉल्स आलेले आहेत, वेगवेगळ्या अगदी काश्मीरपासून अ, काही स्टॉल्स आलेले आहेत आणि अ, खूप वेगवेगळे मुळात सगळे स्टॉल्स वेगवेगळे आहेत. दिवाळीची खरेदी सगळ्यांना चांगल्या प्रकारे करता येईल. ॲक्च्युली भरपूर स्टॉल्स आमच्याकडे अजून वेटिंगमध्ये आहेत, पण ती जेवढी जागा अ, साधारण एटी प्लस एवढे स्टॉल्स आहेत आणि त्याच्यात खूप वेगवेगळी व्हरायटी दिलेली आहे. म्हणजे ज्वेलरी असेल तरी त्याच्यामध्ये पण भरपूर वेगवेगळी व्हरायटी दिलेली आहे. तर मी तुमच्या चॅनलतर्फे आवाहन करेन की सगळ्यांनी पाच ऑक्टोबरपर्यंत जरूर भेट द्या.
येस, आणि या सगळ्या गोष्टी तर त्यांना अनुभवता येणारच आहेत, पण मॅम एक गोष्ट आहे ती म्हणजे लकी ड्रॉ, ते काय आहे ते पण आपण प्रेक्षकांना सांगूया.
हां. अच्छा, लकी ड्रॉ म्हणजे आम्ही अ, कोणत्याही स्टॉलवर पाचशे रुपयांच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन देतो आणि दर दिवशी रात्री त्याची सोडत असते आणि त्याच्यासाठी आ- आम्ही सिल्क साडी लकी ड्रॉ विनरला ठेवतो आणि ती दुसऱ्या दिवशी मग ती साडी आम्ही त्यांना कॉल करून देतो. मग जेंट्स असतील किंवा लेडीज असतील, जेंट्सकडनं अर्थातच ती साडी घरात कोणाकडे तरी जाते, तर तेही कधी कधी घ्यायला येतात, मजा असते. आणि लकी ड्रॉचं म्हणजे एक आनंद असतो सगळ्यांना की अ, म्हणजे काय काय वेळी इतके लकी ड्रॉचे कुपन्स असतात आणि त्याच्यामध्ये एक येतो, तो आनंद त्यांचा पण बघण्यासारखा असतो. तर ती एक मजा असतात, थोडक्यात Attraction.
Yes yes, definitely definitely. <laughs> खरंय खरंय.
<laughs>
जसं मॅम म्हणाल्यात की तुम्ही इथे येऊन अगदी विन विन तुमच्यासाठी तो क्षण आणि तो एक्सपिरियन्स असणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा. पुन्हा एकदा पत्ता सांगते, घंटाळी मैदानामध्ये हे संपूर्ण प्रदर्शन आहे. वेगवेगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी नक्की तुम्ही इथे या. आणि तुम्हाला हे प्रदर्शन कसं वाटलं आणि अर्थातच मॅमनी जो तुमच्याशी संवाद साधलाय कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगा. लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.